लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु, जय गुरु, जय
आज आपल्यासोबत टाकरखेड्याजवळील एक खडका गावातील संत साहित्य अभ्यासक श्री गंगाधररावजी वानखेडे काका आहेत. याआधीसुद्धा त्यांच्या बऱ्याचशा मुलाखती आपल्या चॅनलवरती झालेल्या आहेत. मध्यंतरी त्यांची प्रकृती ठीक नव्हती. आज मी त्यांना भेटायला चाललो. आता व्यवस्थित आहे बाबाजीच्या कृपेने. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
माझं नाव गंगाधरराव दादाराव वानखडे, खडका.
खडका. तर तुम्ही आज मी तुम्हाला असा एक प्रश्न करतो की श्रद्धा, भक्ती, विश्वास ह्या गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकारल्या तर त्याचा काय फलश्रुती आपल्याला मिळू शकते बा, या विषयावर तुम्ही बोला. भक्ती मार्गाचे संघ आहेत हे.
सद्गुरू लहानुजी महाराज की जय.
जय.
भक्त आणि देव याचा समन्वय घडवून आणण्याचं सामर्थ्य ज्या तत्वामध्ये आहे त्या शक्तीचं नाव आहे संत.
हो हो हो
काय सांगू या संतांचे उपकार आपणा निरंतर जागविती. म्हणजे आपण कोण आहोत, कसे आलो, कशासाठी आलो, या बाबीचं आपल्याला विस्मरण झालेलं आहे आणि या सत्याचं स्मरण करून देणं हे या संतांचं कार्य आहे.
हो
संत म्हणजे चालते बोलते देवच, ज्ञानाचे चालते बोलते विद्यापीठच, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा संदेश देताना माणूस उभा राहिला तर देश उभा राहील हे जाणून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतभर फिरून जनमानसात भक्तीच्याद्वारे जनजागृतीचं कार्य संतांनी केलं.
हो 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 हो
आणि हे कशासाठी, तर जेव्हा देव नावाचं अस्तित्व या माणसाच्या डोक्यातून अजिबात नाहीसं होईल तेव्हा माणूस सैतान किंवा राक्षस प्रवृत्तीचा होईल. आणि म्हणून हातून योग्य कर्म घडून यावे, सत्कार्य घडून यावे आणि सर्वश्रेष्ठ समजल्या जाणाऱ्या माणसाचे पावलं चुकीच्या मार्गानं जाऊ नये याच्यासाठी आदर्श अशा संत शक्तीची आज समाजाला गरज आहे.
हो.
संतांचे श्रद्धास्थान असणारा पंढरीचा पांडुरंग, हजारो वर्षाची संत परंपरा या महाराष्ट्राच्या भूमीला लाभली आणि या सर्व संतांनी विविध कालखंडात विविध माध्यमातून प्रज्वलित केलेल्या विचारानं आजही माणूस प्रभावित आहे. जातीभेद, उचनीचपणा, गरिबी श्रीमंती अशी मोठी भिंत समाजात उभी असताना विविध जातीत जन्मास आलेल्या या सर्व संतांनी विविध माध्यमातून ही विषमतेची भिंत तोडण्याची कामगिरी संतांनी पार पाडली. म्हणूनच महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून आज ओळखली जाते. जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, जनकल्याणासाठीच या संतांनी विविध माध्यमातून प्रज्वलित केलेल्या विचारातून आणि प्रत्यक्षात येणाऱ्या अनुभवांमधून काव्यरूपानं, साहित्यरूपानं, शास्त्रपुराण रूपानं, वाङ्मय रूपानं जी संजीवनी तयार केली ती भवरोग दूर करण्यासाठीच. पण ती संजीवनी योग्य पद्धतीनं आचरणात आणून तिचा योग्य उपयोग करून घेणं हे आपल्या विचारधारणेवर अवलंबून आहे.
बरोबर.
कारण प्रत्येक जीव आपल्या पूर्वकर्मफलानुसार देह धारण करतो.
बरोबर.
देह म्हटलं की आसक्ती आली, आसक्तीनुसार त्याच्या इच्छा अपेक्षा आल्याच, त्याची पूर्तता करण्यासाठी त्याला स्वार्थाच्या वेगवान घोड्यावर स्वार होऊन आपला जीवन मार्गक्रमण करावा लागतो, हे निश्चित आहे.
हो. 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 हं.
पण अशा जीवन प्रवासामध्ये सुकृतानं त्याले जर संतांचा सहवास लाभला तर संतांच्या मार्गदर्शनामधून मनुष्यामध्ये समता, बंधुता, एकता या भावनेचा उदय होतो आणि या भावनेतून सद्विचार, सद्भावना, सद्विवेक आणि सद्बुद्धी जागृत होऊन हातून सदाचार घडून येतो.
हो. बरोबर. बरोबर.
ही एक साधना आहे आणि ही साधना जर या संत कृपेच्या माध्यमातून पूर्णत्वास गेली तर मग अवघाची संसार सुखाचा होईल आणि आनंदे भरील तिन्ही लोकी.
हो. हो. तिन्ही लोक. बरोबर.
जय लहानुजी जी महाराज की.
जय श्री संत लहानुजी महाराज की जय.